माननीय श्री मधुकरराव वटमवार सर, स्थानिक समन्वय समितीचे अध्यक्ष, केंद्रीय समितीतील सदस्य तथा स्थानिक समन्वय समितीचे कार्यवाहक आदरणीय श्री शंकरराव लासुणे सर, प्राथमिक विद्यालयाच्या प्राथमिक शालेय समितीचे अध्यक्ष आदरणीय व्यंकटराव गुरमे सर, केशवराज विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक जे आल्यानंतर आमच्या विद्यालयात पुनश्च एकदा आनंदाचे वातावरण निर्माण झाले असे आमचे आदरणीय प्रदीपराव कुलकर्णी सर, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय गायकवाड सर, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय मिरगुडे सर, खास लातूरहून आलेले तीनही पर्यवेक्षक माननीय श्री दिलीप चव्हाण सर, माननीय श्री देशमुख सर, माननीय श्री बबन गायकवाड सर आणि गुळभिले गुरुजी, गुरुजींच्या सुविद्य पत्नी रंजनाताई आणि त्यांचे दोन सुपुत्र अक्षय आदित्य आणि त्यांची मुलगी लाडकी लेक अश्लेषा आणि आपण सर्वजण. खरोखरच ज्या विद्यालयामध्ये आपण अनेक वर्ष मन लावून सेवा केलेली असते त्या विद्यालयातून सेवानिवृत्त होत असताना एका डोळ्यामध्ये हसू आणि एका डोळ्यामध्ये निश्चितच अश्रू हे असतातच, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी गुळभिले गुरुजींना अनेक भूमिकांमधून अनुभवलं आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवला गुरुजी या विद्यालयामध्ये सहशिक्षक म्हणून रुजू झाले. त्यावेळेला मी इयत्ता आठवीमध्ये होते. आमच्या विद्यालयामध्ये, आपल्या विद्यालयामध्ये त्यावेळेस संस्कृत हा विषय नवीन आलेला होता आणि माझ्या वडिलांनी मला संस्कृत दिलं होतं आणि पहिल्या दिवशीपासून मला अशी भीती वाटत होती की मी या विषयामध्ये नापास होते की काय, किती अवघड विषय आहे, एकाही शब्दाचा उच्चार करता येत नाही आणि नवीन विषय आता काय व्हायचं, ही भीती आमच्या मनामध्ये होती. आणि मग आम्हाला असं समजलं की काशीचे एक खूप विद्वान पंडित आपल्या विद्यालयामध्ये संस्कृत विषयासाठी येणार आहेत आणि आम्ही पाहू लागलो कोण पंडित येणार आहेत, कोण पंडित येणार आहेत. आणि मग आमच्या गुळभिले सरांची एंट्री झाली. काय आनंद झाला आम्हाला. काय काय पदव्या आहेत गुरुजींकडं? शास्त्री, शिक्षाशास्त्री आणि आचार्य. शास्त्री पदवी काशीवरनं घेतलेली आहे, शिक्षाशास्त्री पदवी तिरुपतीवरनं घेतलेली आहे आणि आचार्य ही पदवी त्यांनी दिल्ली येथे संपादन केलेली आहे. हळूहळू मग सरांचा आणि आमचा परिचय चालू झाला.
त्या विषयावर त्यांचा एवढा प्रभाव होता की सर म्हणायचे, पहाटेचा जो अभ्यास आपण केलेला असतो तो अभ्यास आयुष्यभर विद्यार्थ्यांना लक्षात राहतो. आणि मग आमचा अभ्यास चालू झाला. सकाळी अगदी सहा वाजता बरोबर सरांची बॅच असती. विनामूल्य सर संस्कृतचे शो श्लोक आम्हाला शिकवायचे. ते श्लोक असतात आणि असे म्हणायचे असतात हे आम्हाला त्यावेळेस कळालं. आणि हळूहळू मग आम्ही संस्कृतचं ज्ञान आत्मसात करायला सुरुवात केली. हलंत नाही दिला सर अर्धा मार्क कट करायचे. छोट्या छोट्या गोष्टींसाठी एवढे मार्क कट करायचे. सर म्हणायचे, विद्या ही विद्या असते आणि ती खूप मेहनतीतून साध्य करायची असते. मग आम्ही अर्ध्या अर्ध्या मार्कासाठी पुन्हा सरांकडे जायचो, सर इथं आमचा मार्क वाढतो बरं का, आणि तो मार्क कसा वाढत नाही, ते कसं चुकीचं आहे, सर आम्हाला मग खूप छान पद्धतीनं समजून सांगायचे. हा माझा विद्यार्थिनी म्हणून अनुभव. जेव्हा आम्ही आठवीला होतो तेव्हा अर्धवट बांधकाम चालू होतं. आदरणीय गायकवाड सर, गुळभिले सर असतील आणि त्या काळातले गुरमे सर, बुधे सर, माझे वडील असतील, हे अक्षरशः या बिल्डिंगला त्यांनी पाणी मारलेलं आहे. वसतिगृहातील विद्यार्थी जगावेत म्हणून स्वतःच्या पाठीवरती धान्याची पोती या सर्व मान्यवरांनी आणलेली आहे आणि असं कष्ट त्यांनी केलेलं असल्यामुळेच ही भव्य दिव्य अशी इमारत इथे उभी आहे. जाणता राजाचा तर सुवर्ण काळ होता. त्या काळामध्ये घरदार कोणीही म्हणायचं नाही. अगदी पहाटे चार वाजता गुळभिले सर असतील, गायकवाड सर असतील, गुरमे सर असतील किंवा या शालेय परिसरातील सेवकांपासून ते मुख्याध्यापकांपर्यंत, अध्यक्षापासून ते कार्यवाहापर्यंत सगळेजण जाणता राजासाठी सर्वांनी आपलं अगदी तन मन आणि धन सुद्धा दिलेलं होतं. त्यात गुळभिले सरांचं नाव आपल्याला अग्रक्रमाने घ्यावं लागेल. ते असं म्हणायचे की जो विद्यार्थी मेहनत करेल तो विद्यार्थी पुढे जाईल. माझे दोनही मुलं, दोन्ही मुलांनी त्यांच्या हाताखाली शिक्षण घेतलेलं आहे आणि मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की माझ्या दोनही मुलांना संस्कृत या विषयामध्ये दहावी बोर्डामध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळालेले आहेत. अगदी एक पंधरा दिवसावर परीक्षा आली की सर टिप्स सांगायचे, काय केल्याच्या नंतर मार्क तुमचे कुठं कटतात आणि ते कटू नये यासाठी काय प्रयत्न केला पाहिजे. आमच्या वेळेस तर शंभर मार्काची प्रश्नपत्रिका होती आणि उत्तरं संस्कृतमध्ये लिहावे लागायचे. आता तरी जे पॅटर्न आहे ते खूप सोपं झालेलं आहे आणि अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना ते खूप छान समजावून सांगायचे. आम्हाला खूप लवकर राग येतो, पण सरांना राग आलेला आम्ही कधीच पाहिला नाही. सरांच्या हातामध्ये आम्ही कधीच छडी पाहिली नाही. कधी कधी तर ते मुलांच्या खांद्यावरून हात घालायचे आणि त्यांना बाळ बेटा म्हणून इतकं छान समजून सांगायचे. त्या विद्यार्थ्याची चूक कुठं झाली, तो कुठे चुकला, कशामुळं मग मार्क कुठे कमी झाले, माणूस म्हणून आपण समाजात कसं जगलं पाहिजे, अशी शिकवण ते सातत्यानं द्यायचे.
आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून की काय, त्यांच्या जवळपास शेकडो विद्यार्थ्यांना शंभरपैकी शंभर गुण संस्कृतमध्ये मिळाले. परवाच अगदी प्राजक्ता भांगे नावाची विद्यार्थिनी आली आणि गेटमध्ये सरांच्या पायावर नतमस्तक झाली. सर, मला ओळखलात का? किती छान वाटतो हा शब्द, सर मला ओळखलात का? आणि ती पाठीवरती दिलेली त्या काळातली शाबासकीची थाप त्यांना अगदी आयुष्यामध्ये खंबीरपणे थांबण्यासाठी खूप उपयोगी ठरत असते. सरांचं शिक्षण तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. या सगळ्यांचा परिपाक म्हणून सरांनी कधीही एखाद्या पुरस्कारासाठी काम केलेलं नाही. सातत्यानं मेहनत करत जा, सातत्यानं काम करत जा, समाज तुम्हाला नक्कीच त्याची पावती देईल या तत्वावर चालणारे सर आहेत. गुरुगौरव पुरस्कार, गीतांजली पुरस्कार हा दिल्लीचा सर्वोच्च पुरस्कार सरांना मिळालेला आहे. अशा अनेक पुरस्काराने सर सन्मानित आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी शिक्षिका म्हणून या विद्यालयामध्ये लागले आणि गुळभिले सरांना का कोण जाणे खूपच आनंद झाला. सर जेव्हा पर्यवेक्षक झाले तर पर्यवेक्षक असे असतात का, न ओरडणारे, सर्वांना समजून घेणारे, झालेल्या चुका कानात सांगणारे, कौतुक स्टेजवर सांगणारे, असे पर्यवेक्षक पाहिल्याच्या नंतर खरंच आम्हाला खूपच आनंद व्हायचा. मी सरांना कोणत्याही शिक्षकांना ओरडताना पाहिलं नाही, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे पर्यवेक्षक असं मला सरांचा गुणगौरव करावा असा वाटतो. आता मी माझ्या कुटुंबाकडे येते. माझे वडील स्वर्गीय मोहनराव मोरे गुरुजी म्हणजे त्यांचे गुरु, मानलेले गुरु, त्याचप्रमाणे मित्र. त्यांच्या कुटुंबाचं आणि आमच्या कुटुंबाचं खूपच कौटुंबिक असं नातं आहे आणि ते त्यांनी आत्तापर्यंत ते नातं जपलेलं आहे. सरांची एक शिकवण मला खूप महत्त्वाची वाटते. एखादा अधि एखादे अधिकारी आपल्याकडे पाहतात म्हणून आपण काम कधीच करायचं नसतं, तर ते काम आपण फक्त आणि फक्त आपल्या विद्यार्थ्यांकडे पाहून करायचं असतं आणि विद्यार्थी, पालक आणि समाज आपोआपच त्याची दखल घेत असतो आणि ही त्यांची शिकवण निश्चितच आम्ही आयुष्यभर लक्षात ठेवू. त्यांच्या जर मुलांकडे आपण पाहिलं तर अक्षय एम टेक डिझायनर आहे आणि तो पुण्याला इंजिनियर म्हणून कार्यरत आहे. आदित्य हा माऊली फार्मसी कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून कार्यरत आहे आणि छोटी आमची आश्लेषा ही पुण्यालाच एका कंपनीमध्ये कार्य करत आहे. मला सगळ्यात कौतुक आमच्या वहिनी साहेबांचं वाटतं की आमच्या वहिनी साहेबांनी आदरणीय गुळभिले सरांना अत्यंत खंबीरपणे सावलीसारखं.
साथ दिलेली आहे. वहिनी साहेब ह्या शिक्षाशास्त्री आहेत, त्यांचे खूप मोठं शिक्षण झालेलं आहे. बी एला ऑप्शनल इंग्लिश होतं मॅ आमच्या वहिनींचं, आणि त्यांना जवळपास दहा वर्षांचा संस्कृत हा विषय शिकवण्याचा खूप चांगला असा अनुभव आहे. अतिशय रुचकर असा स्वयंपाक करून भरलेल्या पोटाने त्या सरांना पाठवायच्या, त्याच्यामुळेच की काय सर चोवीस तास खूप छान काम करू शकायचे. त्याच्यामुळे मला वहिनींचं सुद्धा खूप खूप कौतुक वाटतं. खरं तर बोलायला गेलं तर एवढा इतिहास आपण दोन ते तीन मिनिटामध्ये मांडू मांडू शकत नाही. मी तर सरांची एक विद्यार्थिनी आहे, त्यांची एक सहकारी शिक्षिका आहे. सर जेव्हा पर्यवेक्षक होते तेव्हा त्यांच्या हाताखाली अनेक वर्ष मी काम केलेलं आहे. त्यांच्या मित्राची मी मुलगी आहे. असं अनेक प्रकारचं नातं त्यांचं आणि आमचं असं तयार होतं. त्याच्यामुळं त्यांना शब्दामध्ये मांडणं जरी शक्य नसलं तरी सरांनी आयुष्यभर दिलेली जी शिदोरी आहे मार्गदर्शनाची ती सर्वजण आम्ही आठवणीत ठेवू. सर, तुम्ही जरी आता लग्नामध्ये जरी व्यस्त असाल तरी तुमचे पाऊल हे पाच तारखेला आपोआपच एखादी टाचून वही घेऊन इकडे वळणार आहे याची आम्हाला खात्री आहे. तुमच्या मार्गदर्शनाची आम्हाला वेळोवेळी गरज लाभणार आहे. आपण नेहमी विद्यालयाला भेट द्यावी अशी एक सदिच्छा व्यक्त करते आणि सर्वांचे मला इथे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल विद्यालयाचे मी खूप खूप आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.